नागपूरमध्ये CNG गॅसचा तुटवडा तीव्र, वाहनचालक हैराण. मागणी प्रचंड, पुरवठा अपुरा, शहरात पंपांचा पत्ताच नाही. नागपूर शहरात CNG वाहनांची संख्या झपाट्याने वाढत असताना त्यानुसार पुरवठा आणि पायाभूत सुविधा न वाढल्याने वाहनचालक मोठ्या अडचणीत सापडले आहेत. टॅक्सी, चारचाकी आणि व्यावसायिक वाहनांमध्ये CNGचा वापर वाढत असला तरी शहरात पुरेशा पंपांची कमतरता जाणवत आहे. सध्या नागपूर शहरातील बहुतांश CNG pump हे शहराच्या बाहेरील भागातच असल्याने वाहनचालकांना गॅस भरण्यासाठी रोज काही किलोमीटर अंतर पार करावे लागते. गॅस भरण्यासाठी शहराबाहेर जाणे म्हणजे वेळ, पैसा आणि संयमाची नासधूस, असे वाहनचालक ललित लांजेवार यांनी सांगितले.
मागील तासभरापासून मी या वाडी येथील CNG स्टेशनवर बसलेलो आहे. वाहनांच्या मोठमोठ्या रांगा आहेत या ठिकाणी आणि पुढे स्टेशन आहे. तर अशा परिस्थितीत स्टेशनची संख्या वाढवायला पाहिजे आहे. CNGच्या गाड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, मात्र त्या हिशोबाने जे स्टेशन्स आहे, जे रिफिल सेंटर्स आहेत, त्यांची संख्या अजूनही वाढलेली नाही. त्यामुळे चालक त्रस्त झालेले आहेत आणि ह्या मोठ्या मोठ्या ज्या रांगा आहेत ह्या एक प्रॉब्लेम क्रिएट करत आहेत, ट्रॅफिकला एक प्रॉब्लेम क्रिएट करत आहे, वेळ वाया जातो आहेत. तर त्या अनुषंगाने सरकारने आणि जिल्हा प्रशासनाने आणि संबंधित अधिकाऱ्याने किंवा संबंधित डिपार्टमेंटने याचा पाठपुरावा करून याचे रिफिल जे सेंटर्स आहेत ते वाढवले पाहिजे. आणि बऱ्याच वेळेपासून मी या रांगेत उभे असताना असं जाणवते आहे की कोणी पाण्यासाठी उतरत आहे आणि अनेक फॅमिलीज गाडीमध्ये बसलेल्या आहेत, वाट पाहत आहे, कुणाला कुठे जायचं आहे. तर अशा परिस्थितीत ज्या स्टेशन्स आहेत ते वाढले पाहिजे अशी माझी मागणी आहे.
विशेष म्हणजे कोणत्या पंपावर गॅस उपलब्ध आहे याची माहिती देणारे कोणतेही ॲप किंवा ऑनलाईन प्रणाली अद्याप उपलब्ध नाही. सकाळ संध्याकाळ पंपांवर लांबलचक रांगा दिसतात. प्रेशर कमी असल्याने गाड्यांमध्ये पूर्ण गॅस भरत नाही. अर्धवट गॅसमुळे पुन्हा पुन्हा पंपावर जावे लागते, अशी वाहनचालकांची तक्रार आहे. वारंवार तांत्रिक अडचणी आणि अपुऱ्या दाबामुळे नागरिकांमध्ये नाराजी वाढत आहे. कोणत्या पंपावर सध्या CNG उपलब्ध आहे किंवा नाही याबाबत कोणतीही माहिती देणारी यंत्रणा नसल्याने वाहनचालक अंदाजाने विविध पंपांवर धाव घेत आहेत. शहराबाहेरील पंपांवर ट्रक, बस आणि इतर मोठ्या व्यावसायिक वाहनांची गर्दी असल्याने खाजगी आणि लहान वाहनचालकांना गॅस कमी प्रमाणात मिळत आहे. परिणामी प्रतीक्षा वेळ वाढून वाहनचालकांचा त्रास अधिक वाढला आहे. दिवाळी, दसरा, ख्रिसमस सारख्या सणासुदीच्या काळात वाहतुकीत वाढ होत असली तरी CNG पुरवठा तेवढा वाढत नाही. त्यामुळे तासनतास प्रतीक्षा, अपुरा गॅस आणि वाढलेला खर्च ही वाहनचालकांची मोठी डोकेदुखी ठरत आहे. पर्यावरणपूरक इंधन म्हणून CNGला प्रोत्साहन दिले जात असले तरी त्यासाठीचा पुरवठा आणि पायाभूत सुविधा नसल्यास ही समस्या गंभीर होऊ शकते. आत्ताच ठोस उपाययोजना केल्या नाही तर पुढील काही महिन्यात स्थिती अधिक बिकट होईल, असा इशारा वाहनचालकाने दिला आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।